नमस्कार धाराशिवकर, स्वागत आहे तुमचं thirty seven Realty म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रिअल इस्टेट प्लॅटफॉर्ममध्ये. तर आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक इन्व्हेस्टमेंटची संधी, ज्याच्यामध्ये तुम्हाला टू बी एच केचे दोन बंगलो आहेत दीड हजार स्क्वेअर फूटचा. या ठिकाणी तुम्हाला एक बंगलो भेटेल दीड हजार स्क्वेअर फूटमध्ये, इकडे एक आहे आणि या साईडला दीड हजार स्क्वेअर फूटमध्ये अजून एक बंगलो आहे. दोन्ही बंगलोला स्वतंत्र बोर आहे आणि खाली टू बी एच के, वर टू बी एच के अशा प्रकारचं तुम्हाला इथे कन्फिगरेशन दिसेल. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काम स्टार्ट झालेलं आहे. टोटल सहा महिन्याचा कालावधी याला आणखीन लागेल. सहा महिन्यामध्ये याचं कन्स्ट्रक्शन पूर्ण होईल आणि तिथून पुढे एक दोन महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट रेडी पोझिशन होईल. सो बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी ज्यांना कोणाला हा बंगलो बुक करायचा आहे त्यांनी आताच प्री बुकिंग करू शकता. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर या बंगलोची बुकिंग करा. आमची टीम तुम्हाला चोवीस तासाच्या आत कॉन्टॅक्ट करेल आणि साईट व्हिजिटसाठी घेऊन येईल. सो चला तर आपण आता कन्स्ट्रक्शनची इथे साईट पाहून घेऊया. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेसमेंटचं काम चालू झालेलं आहे. सहा महिन्याच्या कालावधीनंतर याचं बांधकाम पूर्ण होईल. कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर एक दोन महिन्यामध्ये इंटेरियर वगैरे झाल्यानंतर रेडी पोझिशन होईल. सो प्री बुकिंगसाठी ऑफर चालू आहे. ऑफर माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि हा बंगलो प्री बुकिंग करून टाका. सो वाट कशाची बघताय, लवकरात लवकर या साईट व्हिजिट करा आणि हा बंगलो बुक करा. आणि या प्रोजेक्टचं लोकेशन तुम्हाला पडेल चायदीप लॉन्सच्या पाठीमागे आणि लक्ष्मीनगरच्या बाजूला, पलीकडे तुम्हाला उत्तमनगर आणि त्याच्या पलीकडे शाहूनगर तुम्हाला आहे. सो लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि हा बंगलो प्री बुक करा. धन्यवाद.
एका टक्क्यावरच्या कुत्त्यांनो थट्टा करता काय? माग नसतो घेत मी हा टाकलेला पाय. माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावर न जाईल, तवा कळेल माझी पावर आणि तुमची लायकी काय. एका टक्क्यावर.